जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जरांगे पाटलांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा.
मराठा आंदोलनाच्या लढ्याला अखेर यश. मराठा योद्धा मनोज जरांगे यांचे अंतरवाली सराटीतून निघालेला मोर्चा मुंबईच्या वेशीवरती थंडावला व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये उपोषण सोडून आरक्षण मिळवले. त्याबद्दल साकोरी तालुका जुन्नर येथे मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. साकोरी गावात मनोज जरांगेंच्या सर्वात मोठा बॅनर उभारून एक मराठा लाख मराठा घोषणांनी साकोरी परिसर दणाणून टाकला. डीजेच्या तालावर तरुणाई थिरकली तर फटाक्याच्या आतषबाजीमध्ये मिरवणूकही निघाली. साकोरी गावाला ग्रामप्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण गावाने एकमेकांना लाडू भरवून तोंड गोड केली व आरक्षणाचा आनंद द्विगुणित केला. मराठा योद्धा मनोज जरांगेचे सर्व साकोरी ग्रामस्थांनी आभारही मानले. एक मराठा लाख मराठा या कार्याला अखेर यश झाल्याचा आनंद संपूर्ण साकोरीकरांच्या चेहऱ्यावरती दिसत होता. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, साकोरी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.